अर्थसंकल्पात आपल्या पक्षाकडे असलेल्या खात्यांवर अन्याय होतोय अशी शिवसेनेच्या आमदारांची तक्रार. छत्तीस हजार कोटी प्रत्येकाला विकास कामांची निधी वर्ग करायचा आहे तर थोडं पाठी पुढे सरकायला पाहिजे. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते त्यावेळेला भरघोस निधी दिला होता. एखादं वर्ष आता थोडे पाठी पुढे होईल, त्यात कव्हर झाला तर तो निधी प्रत्येकाला दिला जाईल.
कात्री बित्री काय लागलेली नाही. नियमाप्रमाणे जो रेशो आला आहे तो सगळ्यांना मिळालेला आहे. थोडं वर खाली होता. आता लाडक्या बहिणीला सांभाळून <clears throat> आम्हाला आमचा विकास निधी जो काय आलेला आहे तो करायचा आहे आणि त्यासाठी थोडं पाठीपुढं वर खाली, कारण सगळ्या डिपार्टमेंटला सारखा निधी देता येत नाही, परंतु जो काय आमच्या हिश्श्याला आलेला निधी आहे तो मिळालेला आहे. थोडा इकडं तिकडं झालं तर एवढं काय मोठं अडचणीची बाब आहे नाही, कारण <clears throat> पुरवण्या मागण्यामध्ये, सप्लिमेंट मागण्यामध्ये परत तो कर कवर करता येतो. त्याच्यावरनं विचार विनिमय होतोय की कारण आता येणारी पुढं दिवाळी असेल किंवा गणपती उत्सव असेल, ह्याला जो काही सिद्धा देण्याचा आहे त्याला अजून वेळ आहे आणि त्यासाठी काल पण त्यांचे अध्यक्ष बावनकुळे यांनी पण आपलं स्टेटमेंट दिलेली आहे की आम्ही त्याच्यामध्ये प्रयत्नात आहोत की तो जसंच चालू ठेवायचा, कुणाला कात्री लावणार नाही, याची दक्षता आम्ही घेऊया.
आमदारांची तक्रार.
नाही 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 असं काही नाही आहे, कारण प्रत्येकाला त्या आता छत्तीस हजार कोटी रुपये जर विकास कामाचे जर तिकडं वर्ग करायचे आहेत तर थोडंफार पाठीपुढं सरकायला पाहिजे. आणि ज्या वेळेला <clears throat> Eknath शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना भरघोस निधी दिला होता, आता थोडासा एखादं वर्ष थोडं पाठीपुढं होईल, पण परत त्याच्यामध्ये कव्हरिंग झालं का तो निधी परत प्रत्येकाला दिला जाईल.